आणि त्याका जारकंडो असं बोलतात. तर त्याची रेसिपी पण मी नक्कीच शूट करेन काही दिवसांनी. आणि आता तुमका जो माझ्या मागे फणस दिसता, फणसाचा झाड, तर ता मुगळाचा झाड बोलतात आणि या आमच्या पंजोबांनी लावला होता. नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण या बघतलो की आमच्या घराभोवताली जे फणसाची झाडं आहेत तर ती बघतलो आणि त्याच्यावरती किती फणस लागली तर आपण बघतलो. आणि आमच्या पूर्वजांनी म्हणजेच पंजोबांनी तसेच आजोबांनी वगैरे प्रत्येक झाडाक वेगवेगळं नाव दिला त्याच्या क्वालिटीनुसार. तर त्या सगळं आज आपण बघूयात. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर या बाजूक आमचा मुख्य घर हा पंजोबांनी बांधलेला आणि या बाजूक हय वाडो होतो आमचो जुनो आणि त्या वाड्याच्या बरोबर या बाजूकच ह्या फणसाचं झाड हा आणि ह्यो फणस रसळलो आणि भरून लागलो. बघू शकताय तुम्ही खालनापासून मुळापासून वरपर्यंत मस्त भरून लागलो. आणि हे थोड्याच दिवसांनी आता पिकोक पण सुरुवात होतली. मे मे पासून पिस पिकोक सुरुवात होता ह्या फणसाक आणि एका रसाळो फणसच म्हणतात. आता मी तुमका दुसऱ्या फणसाकडे घेऊन जातोय. ह्या बाजूक पण फणस आहेत, ते पण दाखवेन मी थोड्या वेळान तुमका. ह्यो एका आजोबांचो वाडो होतो आणि त्याच्या बाजूक ह्यो आमचो वाडो होतो पहिलो. आणि आता आम्ही त्याच्यावरती खूप बांधलेली आहे, कारण जनावरं नसल्यामुळे आता खूप बांधलेली आहे. आणि त्या बाजूक ह्या होती गायर होती आणि ह्या बाजूक एक फणस आहे, तो आता मी तुमका जवळ ना दाखवते. आणि ह्याची पण एक क्वालिटी हा, ता पण मी तुमका सांगन आता. तर ह्या झाड किती उंच बघू शकता तुम्ही, मोठा झाड हा आणि ह्याच्यावरती पहिले भरपूर फणस लागत, मोठे मोठे फणस. आणि ह्यो कापव फणस हा आणि ह्याका कुर्णो फणस बोलतात, कारण ह्याच्यामध्ये जे गरे असतात तर अर्धे कच्चे असतात आणि अर्धे पिक्के असतात. हे यंदा कमी लागले, नाहीतर दरवर्षी भरपूर लागत. ह्यो फणस मोठो झालेलो हा, थोड्याच दिवसात पिकात ह्यो. ह्याच्यावर आता सध्या मोठे झाले म्हणजे पाच सहा असतले आणि बाकीचे सगळे लहान आहेत. आणि ह्या फणसाच्याच ह्या बाजूक डाव्या बाजूकच हय ह्या होती मानग्याची भेट होती आणि त्या मानग्याच्या भेटीवर आम्ही वरती चढव पहिले लहान असताना, कारण पहिला चढव की नाही ह्या फांद्यावरती चढव मानग्याच्या भेटीवर आणि नंतर मग वरती येऊ. आता याच्यावरनं चढव गावता, कारण या बाजूने एक फांदी इली आहे.
नाहीतर मग शिडी किंवा असं जरी चढलं तरी चढूक जमतं. आता फणसाच्या झाडावर जे छोटे छोटे फणस लागतात अशा प्रकारचे, तर त्याका कोगली किंवा कोवली बोलतात आणि याची पण भाजी बनवतात आणि त्याका जारकांडो असं बोलतात. तर त्याची रेसिपी पण मी नक्कीच शूट करेन काही दिवसांनी. आणि जेव्हा मोठे फणस होतात कच्चेच, तर त्याची शाक बनवतात त्याच्या गरापासून, तर ता तुमका माहिती असतलाच. आणि फणस पोळी पण बनवतात, टेस्टी असतात फणस पोळी पण. ती पण आपण गेल्या वर्षी विकूक ठेवलेलं आहे मी शॉपवरती. चारकांड्याचा व्हिडिओ मी नक्कीच बनवेन, कारण बऱ्याच जणांनी आवडतं. आता मी तुमका तिसरा फणसाचं झाड दाखवत आहे. सुपारीचं झाड, नारळ, पपया आणि त्याच्या बाजूकच म्हणजे मागच्या बाजूकच ह्या याचं झाड, फणसाचं झाड आणि त्याच्या बाजूक हय नारळीचा माड होतोय, तर तो मेलो आणि दुसरं एक हा तो मागे. तर आता या फणसाचं झाड दाखवते तुमका. या झाडाचो बुंदो खूप जाड हा बघू शकता आणि उंचापर्यंत हय फांदी नाही हा, तर त्यामुळे ह्याच्यावरती चढणं जरा मुश्किल हा. शिडी लावल्याशिवाय ह्याच्यावर चढूक गावणार नाही. आणि आता ह्याच्यावरती फणस लागले आहेत बघू शकताय तुम्ही. वरच्या साईडला तो मोठो फणस झालो आणि बाकीचे हे मीडियम साईज आहेत. या फणसाचं झाड माझ्या पप्पांनी लहानपणी लावलेला आणि आता आम्ही त्याचे फणस खातो. आणि या फणसाची खासियत म्हणजे याचो फणस खूप मोठो होता, माणसाक उचलूच नाही एवढं फणस होता आणि याचे गरे पण एवढे असे मोठे असतात, तर खाऊक भारी वाटतात. आणि ह्यो कापो फणस हा. आणि आमच्या गावामध्ये सडेगुडवळे गावामध्ये एक त्या बाजूक वाडो म्हणून एरिया, कारण थंय जवळपास सगळ्यांचे वाडे होते, तर त्यामुळे वाड्याकडे असं बोलतात. आणि थंय घरटण फणस म्हणून होतो गावड्यांचो खूप मोठो, तर त्याच्याच बियो हय लायलेल्यो पप्पांनी, तर त्यानंतर मग ह्यो फणस झालो, घरटण फणसाची बी लावलेली. आता मी तुमका दुसऱ्या फणसाकडे नेतोय. आता माझ्या मागे तुमका जा फणसाचा झाड दिसता तर तेका मुगळाचा झाड बोलतात. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता दोन साईडला दोन फांदे दिसतात तुमका. त्याची खासियत मी तुमका आता सांगनच. आणि ह्या झाड आमच्या पंजोबांनी लावला होता आणि आता आम्ही त्यांचे तिसरी चौथी पिढी ह्या फणस खातो. आता चौथी पिढी चालू हा. तर बघू शकताय हे तुमका दोन बुंदे दिसतात. तर ह्यो जो फणस हा तर तो कापो फणस हा आणि ह्या बाजूक हा तो रसाळो फणस हा. आणि फणस लागलेत बघू शकता, हे कापे फणस लागलेत आणि या बाजूक रसाळे वरच्या साईडला लागलेत फक्त. पहिलं ह्यो मोठो फणस होतो आणि ह्या घर बांधल्यामुळे मग एवढं फांदी उडवची लागली या बाजूची.
आता मी तुमका पुढचा झाड दाखवतोय आणि बरेच दिवस या बाजूक येऊक नाही तर त्यामुळे गवत भरपूर वाढला. आणि आमचं जो मेन घर आहे तर त्याच्या घरा त्या घराच्या डाव्या बाजूक ह्या झाड हा आणि ह्या झाड सगळ्यात मोठा, याचो बांधव बुंदो बघू शकताय तुम्ही, खूप मोठा. आता मी तुमका दाखवतोय. तर बघू शकताय किती मोठो बुंदो आहे याचो आणि डायरेक्ट फांदी वयना सुरू झाली आहे, तर त्यामुळे असा घसपटी मारीत चढक गावना नाही, कारण साईज पण मोठी हा आणि वरती एकदम फांदी आहे, त्यामुळे एकतर शिडी लावची लागता, नाहीतर मग ह्या बाजूक माड आहे ह्यो बघू शकताय, जो आपण जंगली माड असतो ना, जो आपण गावाकडे जेव्हा लग्न असतं तर तेव्हा मंडपात घालतो, मंडपावरती, तर तो माड हा, तर त्याच्यावर ना एकतर चढवचा लागता. आणि ह्या बाजूक एक फन आंब्याचं झाड होता पण त्याची फांदी तुटली तर त्यामुळे आता ते त्याच्यावरून तर जाऊ गावना नाही. उंच झाड बघू शकताय तुम्ही आणि याच्यावरती भरपूर फणस लागतात. ह्यो रसाळो फणस हा आणि एका गायरेवरचो फणस म्हणतात, कारण या बाजूक गायर होती मोठी आमच्या पंजोबांची. आता जुन्यातलो एक फणस रवलो हा, तर तो मी दाखवते तुमका. तसे बरेच आहेत फणस, पण त्यांचा काय इतिहास वगैरे नाही आहे, त्यामुळे ते बाकीचे फणस मी तुमका दाखवणार नाही. आता जो पंजोबांनी लावलेलो एक फणस रवलो तो दाखवतोय. तर ह्या बाजूक बघू शकताय, ह्या पण जुना झाड हा आमच्या पंजोबांनी लावलेला आणि एका वांजोळको फणस बोलतात, त्याच्यावरती पण फणस आता लागलेत, ते दाखवतो मी तुमका. ह्या झाडाचो बुंदो जास्त मोठो नाही, त्यामुळे इझिली चढूक गावतावरती आणि याच्यावरती फणस लागलेत. आणि ह्या फांदीवर बघू शकताय ह्यो फणस मोठो झालेलो हा ह्या बाजूचो. आणि त्यानंतर मग बाकीच्या फांद्यांवरती तर भरपूर लागलेत, ह्या फांदीवर तर खूपच बघू शकताय. ह्याचा वांजोळक्या फणसाचं झाड आहे तर ते का वांजोळकं फणस किती म्हणतात, कारण याच्यावरती फणस तर भरपूर लागतात आणि मोठे मोठे फणस लागतात, पण त्याच्यामध्ये गरे कमी असतात, तर त्यामुळे एका वांजोळकं फणस बोलतात. आणि चवीक तर खूप भारी फणस आहे. जर तुम्ही इलाय तर तुमका खाऊ गावतीच. कापो फणस हा, त्यामुळे मस्त लागता, माका आवडतं या झाडावरचे फणस खाऊ. आणि आता जर तुमका माझ्या मागे दिसता तर त्या आंब्याचा झाड हा आणि आमच्या घराच्या बरोबर समोर हा, आणि या पण सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचा पंजोबांनी लावलेला आणि याच्यावरतीच आम्ही खेळून मोठे झालेलो आहोत. आमची चौथी पिढी. याच्यावर आम्ही बरेच गेम खेळलो आणि गावातली लोकं पण याच्यावरचे आंबे वगैरे खाऊक येत, भरपूर लागत, पण यंदा आंबे खरेच लागत नाहीत. याचो बुंदो पण खूप मोठा बघू शकताय तुम्ही. आणि ह्या बाजूक आम्ही जिमसाठी या सायकल चालायला सुनील काका इल्यावरती जिम करता याच्यावर. आणि झाड खूप मोठा बघू शकताय तुम्ही.
लपाछपी वगैरे खेळताना आम्ही रात्रीची वरती चढून बसाव, खूप भारी वाटा. यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर मी जास्तीत जास्त व्हिडिओचे इंट्रो आणि आउट्रो ह्याच झा-, झाडाखाली, अ, शूट केले आहेत, कारण ह्याच्या झाडा, ह्या झाडाखाली, अ, व्हिडिओ चांगले येतात, कारण सावली येतात त्यामुळे. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भे-, भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.